नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि गांभीर्याची बाब आहे, हे देखील तुम्हाला आज सांगणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हणलं की आपल्याला माहीत आहे की सर्वात बेस्ट सीझन जो आहे तो उन्हाळ्यामध्ये I P एलचा सीझन असतो. आणि I P L I P L ज्या मॅची आपण बघत आहेत आणि बरेच विद्यार्थ्यांना ह्याची गोष्टीची ब एवढी सवय झालेली आहे की बरेच विद्यार्थी इतर दिवसभर कुठलंही काम न करता नुसतं मॅच नुसतं मॅच नुसतं मॅच बघत बसतात. म्हणजे आपल्याला माहीत आहे मॅच ही दिवसातून दोनदा असते, दुपारी एकदा असते आणि संध्याकाळी सात वाजता एकदा असते, सा साडेसहा किंवा सात वाजता किंवा साडेसात वाजता असे तीन टाईममध्ये ही मॅच जी आपल्याला बघायला मिळते. आणि आपल्याला माहीत आहे सर्वात जास्त फेवरेट टीम जे आहेत मुलांच्या ते देखील आपल्याला माहीत आहे Mumbai Indians, Chennai, C S K अशा प्रकारे टीम आहेत, आर सी बी ह्या टीम आहेत ते जास्तीत जास्त फेवरेट टीम आहेत. म्हणजे जास्तीत जास्त लोक ह्याला ह्या टीममुळे बरेच जण ह्याला मॅच बघतायत. ह्या गोष्टीमुळे ज्या प्लेअरमुळे ही मॅच बघत जाते ते रोहित शर्मा, विराट कोहली आणि एम एस धोनी ह्या तीन गोष्टीमुळे जास्तीत जास्त I P L बघण्यात येतं. आणि ह्या गोष्टीमुळे आपल्याला माहीत आहे की आता त्याच्यामध्ये देखील ते जे लोक आहेत ते जाहिरात करतात की ड्रीम इलेव्हन किंवा माय सर्कल ॲप अशा प्रकारे ज्या पैसे लावण्याचे ॲप जे आहेत त्या ॲपमध्ये आपण आपल्याला माहीत आहे की बरेच विद्यार्थी त्याच्यामध्ये गुंतवणूक देखील करतात. बरेच विद्यार्थी म्हणत आहेत, बरेच लोक त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. फक्त एकोणपन्नास रुपये आपल्याला माहिती आहे एकोणपन्नास रुपये लावतात आणि एकोणपन्नास रुपये लावल्यानंतर आतापर्यंत आपल्याला माहीत आहे की मॅच जे झालेले आहेत कमीत कमी आता मॅच I P L चालू झाल्यापासून आजच्या दिवसापर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस मॅची झालेल्या असतात. म्हणजे वीस मॅची जर आपण धरल्या गुणिले एकोणपन्नास केलं, प्रत्येक मॅचला जर एकोणपन्नास रुपये लावत राहिले तर आजपर्यंत आपलं पैसे किती गेलं आणि आतापर्यंत किती आलं हे देखील विचार करणे गरजेचे आहे. कारण की आपल्याला माहीत असतं की कोणी कुणीतरी I P एलमध्ये पैसे जिंकलं किंवा आय कुणीतरी ड्रीम इलेव्हनमध्ये आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये क्वचित एखादा झाला तर कुणाला तर फक्त तीन करोड रुपये मिळाले असतात, पण त्याच्या मागे त्याचं पैसे किती गेले असतात ते देखील बघणं गरजेचं आहे. कारण की आपल्याला सांगितलं जातं की एका रातोरात करोडपती झाला, एका रात्रीत एवढं पैसे मिळालं, पण त्याच्या मा मागं त्याचं पैसे किती गेलेले आहेत, आजपर्यंत त्यानं किती पैसे लावलेले आहेत, आजपर्यंत तिथं किती नुकसान झालं आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, ज्यांचं आजपर्यंत त्याला ज्या माणसाला ड्रीम इलेव्हनवर पैसे लागलेत त्याचं तुम्ही मुलाखत ऐकायची, तो काय म्हणतोय तर बाबांनो ह्या गोष्टीमध्ये पैसे लावू नका, ह्या गोष्टीमध्ये फार मोठी रिस्क आहे. मग आज त्याचं म्हणणं आहे, कारण की आता जर त्याला विचाराल तुम्ही आता ह्याच्या पुढे तुम्ही काय करणार, तर मी आता काही करणार नाही, फक्त ड्रीम इलेव्हन ॲप जे आहे ते डिलीट मारून टाकणार, अशा प्रकारे जे म्हणत आहेत. कारण की त्यांना माहीत आहे कुठंतरी ग स स कमीत कमी एक लाख रुपये त्याचं ते एका विद्या एका माणसाचं मी बघितलेलं ऐकलेलं आहे, त्याची मुलाखत ऐकलेलं आहे, एक लाख रुपये आजपर्यंत ड्रीम इलेव्हनमध्ये लावले तेव्हा त्याचं कुठं तर तीन करोड रुपये आलेत. पण एक लाख मग लावताना त्यामागं त्याचा किती बॅकग्राऊंड होता, तो जो माणूस आहे तो इन्कम स्त्रोत स्वतःचा असल्यामुळे तो लावू शकला, पण इतर माणूस लावू शकत नाही. कारण की आपल्याला माहिती आहे की आपले भागातली पोरं जे असतात आईबापाच्या जीवावर जगणारे, त्यांना अजून देखील ज्ञान नसतं की फक्त एकोणपन्नास रुपये लावत राहतात आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पैसे घालवण्याचं काम जे आहे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की ह्याच्या गोष्टीमध्ये मागं लागू नका. काळ कमी आहे. आता आम्ही सातत्याने तुम्हाला सांगत आहे, सध्या भरतीचं वातावरण आहे. आता ही I P एलमध्ये आपल्या का घरचं कोण का मॅच खेळत नाही किंवा विराट कोहली किंवा एम एस धोनी आपला काय पाहुणा वगैरे कोण नाही, तरी देखील आपण या गोष्टीमध्ये एवढं ओतून घेतलेलं आहे की इतर शेतातील देखील कामं किंवा कुठं तुम्ही तुमच्या घराचा कुठलाही घरातल्यांना कुठलंही कामं करू लागत नाही, फक्त मॅच आणि मॅच ही बघत राहतात. ह्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की या गोष्टीमध्ये दुर्लक्ष कमी करा, लक्ष द्यायचं कमी करा आणि जास्तीत जास्त आपल्याला जर काळ कमी आहे, जर आपल्याला पुढे भविष्यात जर त्या आपल्याला स्वतःला वाटत असेल तर मॅच ज्या मॅचमध्ये आपण मोबाईलवर मॅच बघतो आणि ती मॅच आपल्याला जर प्रत्यक्षात बघायची असेल तर तुम्हाला तिथं गरजेचे आहे की नोकरी लागणे आणि त्या नोकरीसाठी आपल्याला पैसे कसे आपल्यापर्यंत येतील ते देखील आपण गरजेचे आहे, मिळवणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे काळ कमी आहे, जास्तीत जास्त आम्ही सांगत आहे की वनरक्षक भरती, पोलीस भरती, कुठलीही सरकारी नोकरी भरती जास्तीत जास्त ह्या काळामध्ये येणार आहे आणि ही हीच दिवस आहे की अभ्यास करायचे, कारण की आता एक ते दीड महिना स्वतःच्यासाठी वाया घालू नका व बिनकामाचं ह्या गोष्टीमध्ये लक्ष देऊ नका, हे देखील तुम्हाला सांगणं आहे. आणि तुम्हाला सांगत आहे की आता ड्रीम इलेव्हन तुम्हाला सांगितलेलं आहे की एक लाख रुपये किंवा दोन तीन लाख रुपये जेव्हा त्या व्यक्तीने घालले तेव्हा त्याला कुठं तर आले असतात. आणि एक एकोणपन्नास रुपयाला एक टीम, अशा एक एका मॅचसाठी दहा दहा टीम लावतात बरेचजण, म्हणजे कमीत कमी एका एका मॅच मागे पाचशे रुपये, त्याचे प्रत्येक मॅच मागे जर हजार हजार रुपये जर गेले, प्रत्येक दिवशी हजार हजार रुपये गेले तर विचार करा आतापर्यंत दीड महिन्यात किती पैसे जातील. असे तुम्हाला तुम्हाला सांगत आहे. ह्याच्यामुळे असल्या गोष्टीच्या मागं लागू नका, कारण की जे असतं ते कष्टात असतं. कारण की आता आपल्याला माहिती आहे कुठे तर कुठल्या तर राज्यामध्ये कुणाला तर पैसे मिळाले असतात आणि तेच आपण धरून बसतो की ड्रीम इलेव्हनमुळे एवढे ह्याच्याला एवढे मिळाले, ह्याला एवढे मिळाले. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ह्या गोष्टीच्या मागं लागू नका. आणि I P एलचं देखील सांगणं आहे तर I P एलमध्ये देखील एवढं लक्ष देऊ नका, कारण की तुम्हाला जर खरोखरच नोकरी लागत असेल, आता I P L कुणी बघावं, कारण की ज्याचं जो माणूस सेट झालेला आहे, ज्याचं नोकरी लागलेली आहे किंवा तो व्यवसाय आहे, काहीतरी नोकरी व्यवसाय, अशा प्रकारे लोकांनी जे आहे ते I P L मॅचचा आनंद घ्यावा किंवा त्याचं लग्न झालेलं आहे. आजचे आपले विद्यार्थी काय करतात, काही कशात काही नसतं पण उगाच मॅच बघायची, दिवस दिवस त्याच्यामध्ये वाया घालवायचा. विराट कोहली, मुंबई, त्यानंतर आर सी बी ह्याच्या बाग भांडणं करीत बसायची. मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे की मारामारी देखील होत आहेत, मित्र मित्रात राहिलेले नाहीत. कारण की आपल्याला माहिती आहे की I P L चालू झालं की बऱ्याच गावागावामध्ये देखील गट पडलेले असतात. की आता आमच्या गावातलं उदाहरण सांगतो, गेल्या वर्षी यात्रेच्या पिरियडमध्ये या फक्त चेन्नई व मॅच आणि मुंबईची मॅच चालू होती, चेन्नई आणि मुंबई. फक्त मे मुंबई हरल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात डोकं फोडाफोडी देखील झालेली आहे. कारण की तुम्हाला सांगत आहे की प्रत्यक्षात उदाहरण बघितलेलं आहे आणि त्या गेल्या वर्षीच्या यात्रेचा माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे, चेन्नई आणि मुंबईसाठी भांडणं झालेली, तो व्हिडिओ देखील पोलीस स्टेशनपर्यंत गेला होता. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं आपल्या घरचं कोण खेळत नाही, त्याच्यामुळे एवढं गांभीर्य घ्यायचं नाही. किंवा साहजिक आहे आपल्या घरातलं कोण माणूस खेळत असेल किंवा आपल्या घरातलं पाहुण्यातलं कोणतरी तिथं मॅचमध्ये गेलेलं असेल किंवा आपल्या घरातलं कोणतरी खेळाडू असेल किंवा कुठं तर त्याच्यामध्ये करिअर करायचा प्रयत्न करेल, त्यांनी बघावं. कारण की असल्या गोष्टी आपण बघून चालत नाही, कारण की आपल्याला जास्तीत जास्त पैशाची किंमत असली गरजेची आहे. कारण की प मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पैसा खुदा तो नाही पण खुदा उसके शिवा नाही. कारण की आपल्याला माहीत आहे देव देखील आपल्याला ॲक्सेप्ट करीत नाही की जर तुझ्याकडे पैसे नसतील तर देव देखील आपल्याला विचारत नाही. कारण की देव देखील श्रीमंताचा झालेला आजकाल. कारण की देवाला देखील दक्षिणा टाकली तरच देव आपला होतो, नाहीतर देव देखील आपल्याला विचारत नाही. तुम्हाला सांगत त्याच्यामुळे सांगत आहे की जास्तीत जास्त कालावधीमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये नोकरी लागणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे वनरक्षकची भरती देखील ह्याच्यामध्ये येणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या I P एलच्या नादी लागून वनरक्षकचं नुकसान करून घेऊ नका, कारण की वनरक्षकची भरती येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. या एप्रिल महिन्याच्या शेवट शेवट ही भरती जर पूर्णपणे जाहिरात पडून जाईल आणि I P L देखील चालू असणार आहे आणि वनरक्षक भरती देखील चालू असणार. I P L दरवर्षी येणार आहे, पण वनरक्षकची भरती दरवर्षी येणार नाही हे देखील लक्षात घ्या. कमी काळामध्ये भरती येत असते. आपल्याला माहिती आहे I P L ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला I P L झालेलं आहे, दोन हजार सव्वीसला देखील होणार आहे, सत्तावीसला तू मिळाला तरी तो I P L match चालूच राहणार, नवीन प्लेअर येणार आहे, I P L खेळत राहणार आहे. फक्त वनरक्षकची भरती जी आहे ती कधी कालामध्ये येईल सांगता येत नाही. तुम्हाला तुम्हाला सांगत आहे की येणाऱ्या काळामध्ये वनरक्षकची भरती येणार आहे, ह्याच्यामुळे तुम्ही याच्यावर फोकस करा, जास्तीत जास्त अभ्यासाला लागा. आणि मी तुम्हाला सांगत आहे फक्त आपण आजचा व्हिडिओ आहे फक्त तुम्हाला एवढीच माहिती द्यायची होती की बाबांनो भरतीचा कालावधी आहे आणि I P एलच्या मागं लागून आयुष्य बरबाद करून घेऊ नका, हे देखील तुम्हाला आज अत्यंत मोलाचं सांगणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ह्या गोष्टीमध्ये आपल्याला काही स्वार्थ नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला एकच सांगणं आहे की जे चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे आणि जे विद्यार्थी एक जे मुलं ह्याच्यामध्ये नुकसान करून घेत आहेत स्वतःचं देखील आणि उगाच घरच्यांना देखील पाण्यात बुडून चाललेले आहेत. आता आता आपल्याला माहीत आहे रामनवमीच्या आज रामनवमी आहे आणि रामनवमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगणं आहे की वन पो पोलीस भरती देखील ह्याच्यामध्ये होणार आहे, पंधरा सप्टेंबरमध्ये पोलीस भरती होणार आहे, ह्याची देखील तयारी करणे गरजेचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एकच करायचं, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुम्हाला पूर्णपणे अपडेट पोलीस भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात पूर्णपणे अपडेट जे मिळत राहणार, त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.